Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
किरकोळ कारणावरून इसमास मारहाण, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल. विनाकारण शिवीगाळ करण्यासह अंगावर धावून जात लाकडी माराने डोक्यात मारून सदाशिव निंगाप्पा पटणकुडे वय 50 राहणार लक्ष्मीमाळ कबनूर यांना जखमी केल्याप्रकरणी पोपट गणपती चौगुले राहणार लक्ष्मीमाळ कबनूर यांच्यावर, तर वडिलांना मारहाण केल्याच्या कारणावरून शुभम सदाशिव पटणकुडे वय 25 याने तीन साथीदारांसह दहशत माजवत घरात घुसून तोडफोड केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सदाशिव पटणकुडे व पोपट चौगुले हे मित्र आहेत. गुरुवारी रात्रीच्या सुमारास पटणकुडे हे चौगुले यांच्या कारखान्यात 3 नंबरचा पट्टीपाना मागण्यासाठी गेले होते. त्यावेळी चौगुले यांनी विनाकारण पटणकुडे यांना अर्वाच्य शिवीगाळ करत अंगावर धावून जात ढकलून दिले. तसेच लाकडी माऱ्याने डोक्यात मारल्याने पटणकुडे हे जखमी झाले. या प्रकरणी पटणकुडे यांच्या फिर्यादीवरून चौगुले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वडिलांना मारहाण केल्याच्या कारणावरून शुभम पटणकुडे याने तीन मित्रांसह लाकडी दांडके, काचेच्या बाटल्या, दगड व धारदार हत्यारे घेऊन चौगुले यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. दहशत माजवत या चौघांनी चौगुले यांना शिवीगाळ करत मोटरसायकल, घराच्या खिडक्या व दाराची तोडफोड केली व पलायन केले. या प्रकरणी कुलदीप गणपती चौगुले वय 39 राहणार लक्ष्मीमाळ कबनूर यांच्या फिर्यादीवरून शुभम पटणकुडे व अन्य तिघे अशा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.